नमस्कार. सर्वप्रथम जय श्रीराम. अयोध्यापती प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधून आज तळागड ग्रामस्थ यांच्या वतीनं हा सोहळा आहे तळागड गावामध्ये मोठ्या थाटात साजरा होतोय आणि याच्या पुढे देखील होत राहील. आज या कार्यक्रमाला साधारण आज दीड हजार लोकांनी, ग्रामस्थांनी उपस्थिती दाखवली आणि हा साजरा हा सोहळा खूप मोठ्या प्रमाणात साजरा झाला.
जय श्रीराम. आज आपण पाहिलं की अयोध्यापती श्री प्रभू रामचंद्रांच्या श्री प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या दिमाखामध्ये जसा अयोध्येमध्ये साजरा झाला, त्याच पद्धतीने आम्ही आमचे ग्रामस्थ मंडळ तळागड यांनी छोटासा प्रयत्न करून एक आम्ही आजच्या दिनानिमित्त छानसा असा राम प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आम्ही आज आमच्या गावामध्ये आयोजित केला. अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये आजचा हा सोहळा न भूतो न भविष्यती असा सोहळा अख्ख्या गावाने पाहिला. आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे जसं काय पंधराशे ते दोन हजारच्या आसपास आज ग्रामस्थांनी सहभाग, लहान थोरांपासून ते महिला मंडळ असतील, सगळ्या स्तरातील व्यक्तींनी या कार्यक्रमाला चांगला मोलाचा योगदान दिला आणि या योगदानामुळे आजचा हा कार्यक्रम श्री प्रभू रामाचा कार्यक्रम अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये पार पडला. असेच कार्यक्रम आम्ही आपले हिंदू धर्म कसा टिकवता येईल याचा अभ्यास करून किंवा याचा विचार करून असेच कार्यक्रम आम्ही वेळोवेळी राबवत राहू. जय श्रीराम.
हो भाई, पॉज कर सगळे.